शिवसेना नेते व खासदार संजय राऊत यांनी आपल्या कार्यकर्ते, समर्थक आणि मित्रपरिवाराला उद्देशून एक भावनिक पत्र लिहिले आहे. या पत्रातून त्यांनी आपल्या प्रकृतीबाबतची माहिती दिली असून वैद्यकीय उपचार सुरू असल्याचे नमूद केले आहे. आपण दाखवलेले प्रेम आणि विश्वास हेच माझे खरे बळ आहे. मी यातून लवकरच बाहेर पडेन, असे त्यांनी पत्रात म्हटले आहे. राऊत यांनी पुढे लिहिले आहे की डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सध्या त्यांना बाहेर जाणे आणि गर्दीत सहभागी होणे टाळावे लागणार आहे. त्यास नाईलाज आहे, पण मी लवकरच नव्या जोमाने आपल्या भेटीस येईन, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. या पत्राने केवळ शिवसैनिकच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात भावनिक वातावरण निर्माण झाले आहे. अनेक कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी सोशल मीडियावरून संजय राऊत यांच्या प्रकृतीसाठी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त केली आहे. राजकीय क्षेत्रासोबतच सामाजिक आणि पत्रकारितेच्या क्षेत्रातही या पत्राने चिंतेचे वातावरण तयार केले आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, नेते अरविंद सावंत, प्रिया दत्त तसेच इतर अनेक राजकीय सहकाऱ्यांनीही त्यांच्या लवकर बरे होण्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. संजय राऊत हे नेहमीच आपले विचार ठामपणे मांडणारे तडफदार नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या आजारपणाच्या बातमीने राजकीय वर्तुळातही काळजीची लाट उसळली आहे. जनतेमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये एकच भावना दिसते, संजय राऊत पुन्हा जोमाने परत येणारच, कारण ते फक्त नेता नाहीत तर प्रेरणा आहेत. आज त्यांच्या तब्येतीसाठी प्रार्थना करा, उद्या ते पुन्हा महाराष्ट्राच्या आवाजात बोलतील, नेहमीसारखे ठाम, निर्भीड आणि जाज्वल्य.